मित्रो, बोरिवली दहिसर IC colony परिसरातल्या एका लोकप्रिय माजी नगरसेवकाची झालेली हत्या, अभिषेक घोसाळकर यांची झालेली हत्या आणि त्यानंतर त्या हल्लेखोरानं ज्याने हत्या घडवून आणली त्या मॉरिस भाऊनं स्वतःच स्वतःवर गोळ्या झाडून घेत केलेली आत्महत्या, या दोन गोष्टींचा जो 3-4 दिवसांपासून जो उहापोह सुरू आहे मीडियामध्ये आणि त्या अनुषंगानं काही बातम्या बाहेर येत आहेत, त्यावर मी स्पष्टपणे बोललो होतो की पोलीस तपासात कुठेच अडथळा येणार नाही किंवा त्या पोलीस तपासाला भरकटवलं जाणार नाही. अशा पद्धतीनं आपण या प्रकरणाकडे पाहत या प्रकरणाबद्दल बोलणार आहोत. एक व्हिडिओ मी काल केलाच आहे. आज मला त्या एकंदर प्रकरणामधलं एक महत्त्वाचा जो पैलू आहे ज्याकडे कदाचित दुर्लक्ष होतंय, कारण काय होतंय की साक्षी पुरावे आणि प्रत्यक्षदर्शी हे इतकं वेगवेगळं बोलतायत, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीनं सांगतोय. एक महिला त्या दिवशी दिवसभर TV आणि या सगळ्या मीडियाच्या माध्यमावर सगळ्या पडद्यावर ती झळकत होती. ती उपशाखा प्रमुख आहे तिकडची. ती सांगत होती की आम्ही अभिषेक भाईंना उचललं, मग रिक्षात घातलं आणि मी घेऊन गेलो. आता एक नवीन परमार नावाचा एक गृहस्थ आहे, जो शिवसैनिक आहे, जो त्या शाखेत सातत्याने यायचा, अभिषेक घोसाळकरांचा कार्यकर्ता होता. तो सांगतो की मी त्यांना उचलून घेऊन गेलो, रिक्षात घालून आणि हॉस्पिटलमध्ये दाखल केलं. आता ही दोन परस्पर म्हणजे एक प्रकारे ही परस्पर विरोधी विधान आहेत. नेमकं कोणी त्यांना हॉस्पिटलमध्ये नेलं? आता हा झाला संशोधनाचा विषय. नेमकं कोणी त्यांना हॉस्पिटलमध्ये दाखल केलं, त्याआधी त्यांना कोणी रिक्षात बसवलं किंवा रिक्षात घातलं आणि मग पुढे करुणा हॉस्पिटल जे त्यांच्या त्या जिथे हा गोळीबार झाला तिथून एक 7-8 मिनिटाच्या अंतरावर आहे, त्या हॉस्पिटलमध्ये त्यांना दाखल केलं गेलं.
खड़ा था, जैसे ही खड़ा था तो लाइट गई, लाइट गई और लाइट 5 या 7 मिनट में फिर लाइट आ गई। और लाइट आने के बाद में ही जैसे मैं रोड क्रॉस करके उस तरफ खड़ा हुआ और ज़ोर से फायरिंग की आवाज़ आई। जब फायरिंग की आवाज़ आई तो मैं भागा, तो उनके ऑफिस के सामने एक ये सेल्फी बनाया तो दिखा नहीं, तो मैं साइड वाले से देखने गया तो अभिषेक सर दरवाजे से कांच का जब फायरिंग हुई ब्लास्ट हो गया और अभिषेक बाहर आके होटले भी गिरे और मैं मोरिस के हाथ में फिर रिवॉल्वर देखा और रिवॉल्वर आवाज़ किया। जब अभिषेक सर गिरे तो भी वो रिवॉल्वर ऐसे पकड़ा हुआ था हाथों में, तानिस मोरिस नरोना जी। बस इतने में फिर मैं घबरा गया तो मैंने लोगों को चिल्लाया और अपने कार्यकर्ता को सबको लोगों को बुलाया किस तरह से यहाँ पे घटना हो गई, जल्दी सब जन आ जाओ। तो हम लोग ने फिर आए और मैं था, चेतन भाई और कुछ हमारे कार्यकर्ता तुरंत रिक्शा बुलाए और इनको अपने अभिषेक सर को उठाया किसी तरह से और हम लोग हॉस्पिटल लेके गए।
सांगतो, हमने अभिषेक भाई का लाश उठाया. लाश उठाया म्हणजे अभिषेक घोसाळकर हे तिथेच गतप्राण झाले होते असं त्याला खात्री पटली होती.
आणि ती जी महिला आहे ती म्हणते की त्यांच्या अंगात थोडी धुगधुगी होती, आम्ही त्यांना उचललं, त्यांच्या अंगातून बरंच रक्त वाहून गेलं होतं, कुठलाच रिक्षावाला त्यांना घ्यायला तयार नव्हता. मग आम्ही त्यांना 4 जणांनी मिळून एका रिक्षावाल्याला जबरदस्ती शिव्या घातल्या, मग त्याला तयार केलं आणि मी घेऊन गेलो. या सगळा सिनारिओ जो आहे तो आपण एका बाजूला ठेवूया. ह्या परमारच्या बाईटमध्ये मी एक गोष्ट ऐकली की तिथे त्या घटनास्थळी mehul parikh नावाचा एक कार्यकर्ता, जो या morris bhaiचा कार्यकर्ता होता, तोही हजर होता असं सांगण्यात येतं. अजून एक I witness आहे लालचंद म्हणून. त्या लालचंदचं जे स्टेटमेंट आहे त्यामध्ये तो सांगतो की आधी मॉरिस आणि अभिषेक घोसाळकर हे दोघेच त्या केबिनमध्ये होते. त्यांच्यात सुरुवातीचे 15 मिनटं, 20 मिनटं, अर्धा तास झाल्यानंतर यांनी त्यांना एकदा आवाजही दिला होता की क्या भाई इतना देर क्यों लग रहा है. तर त्यांनी सांगितलं रुको रुको अभी मेहुल भाई भी आएंगे. आणि असं बोलल्यानंतर 5व्या किंवा 7व्या मिनिटाला तो मेहुलही आला गाडी घेऊन. आणि मग ती गाडी जी आणली होती त्यातून हे सगळे एका दुसऱ्या शाखेत जाणार होते आणि तिथे महिलांना साड्या आणि धान्याचं, ज्याला हे रेशन बाटणेवाले वगैरे जे बोलत होते ते सगळं वाटप होणार होतं. मेहुल तिथे आल्यानंतर पुढच्या 7व्या 8व्या मिनिटाला हा गोळीबार झालेला आहे. आणि मेहुलचा रोल जो आहे ना, मेहुलची भूमिका या सगळ्या प्रकरणात ही फार महत्त्वाची आहे. एका चॅनेलनं या मेहुलचं बाईटही घेतला होता, म्हणजे मेहुलला अटक होण्यापूर्वी त्याचा बाईटही घेतला होता. त्यात तो स्पष्टपणे सांगतो की मी तिथे नव्हतोच. जेव्हा हा मॉरिस सांगतो की अपने साथ मेहुल भाई भी है, जुड़ रहे हैं, तर तो सांगतो जुड़ रहे यानी कि मैं ओवरऑल उनके सब काम में जुड़ने वाला हूँ. या जुड़ने और जुड़ रहे हैं या शब्दांचं तोडफोड करता येतं, फिरवता येतं. तर खरोखर इथे FB लाईव्हला तो जोडला जाणार होता त्यांच्यामध्ये, कारण तो मॉरिसचा एक प्रमुख खंदा कार्यकर्ता होता. म्हणजे तिथले लोक तर सांगतात की मॉरिस काय खातो काय पितो हे तुम्ही मेहुलला विचारा. तर हा मेहुल जो आहे तो या सगळ्या हत्या प्रकरणातला की फॅक्टर ठरणार आहे. याच्याकडे पोलिसांनी दुर्लक्ष करू नये यासाठी हा जो काही घटनाक्रम आहे हे वेगवेगळे साक्षीदार वेगवेगळ्या पद्धतीनं एक वेगवेगळी थिअरी, एक वेगवेगळ्या प्रकारचा हा घटनाक्रम सांगतायत. त्यामुळं हा खटला किंवा हे प्रकरण भरकटण्याची शक्यता आहे. त्यामुळं तिथं त्या morris bhaiच्या कार्यालयाच्या बाहेर लागलेले सगळे CCTV, त्याच्या कार्यालयात असणारा CCTV, या CCTVचं जे फुटेज आहे ते फुटेज तातडीनं पोलिसांनी ताब्यात घेतलेलं असेलच. मी असं म्हणत नाही की घ्यावं, घेतलेलं असेलच. ज्या पद्धतीनं कल्याणमध्ये त्या हिल लाईन पोलीस स्टेशनमध्ये गणपत गायकवाडांनी महेश गायकवाडवर गोळीबार केला, आणि गणपत गायकवाड हे जसे भाजपाचे आमदार होते आणि हा shivsena शिंदे गटाचा एक कार्यकर्ता होता, माजी नगरसेवक होता, त्यांच्यातलं वैमनस्य, तिथलं भाजपा सेनेतला जो असंतोष आहे किंवा त्यांचं वैमनस्य आहे किंवा तिथे काहीतरी बेबनाव आहे या युतीत, हे दाखवण्यासाठी ज्या तत्परतेनं पोलीस स्टेशनचं फुटेज, CCTV footage viral केलं गेलं, कुठल्याही सोम्या गोम्या शेमड्या पोराकडे ते मिळत होतं. मला तर अशा लोकांनी फॉरवर्ड केलं आहे ते की ज्यांच्याबद्दल तुम्ही विचारच करू शकत नाही. आम्ही तर पत्रकार आहोत, आमचे दुनियाभरचे कनेक्शन्स आहेत, आमचे बरेच सोर्स आहेत, तर त्यांच्याकडून आम्हाला अशा गोष्टी येतात, लगेच तातडीने त्या फॉरवर्डमध्ये आलेल्या असतात. पण नको नको त्या फालतू लोकांकडे ते फुटेज होतं. पण आज तुम्ही जेव्हा 3 दिवस झालेले आहेत या सगळ्या घटनेला, गुरुवारी हत्या झाली, आज रविवार आहे, या 3 दिवसांनंतर या प्रकरणात नेमकी काय प्रगती झालेली आहे, कोण या सगळ्या घटनेमागचा सूत्रधार असू शकतो? कारण मॉरिस हा जो काही मॉरिस नरोना नावाचा जो गुन्हेगार, ज्याने गोळ्या झाडल्या आणि त्यामध्ये या गोळीबारामध्ये अभिषेक घोसाळकर यांचा मृत्यू झाला आहे आणि मॉरिसने त्यानंतर आपल्यावर स्वतःवर काही गोळ्या झाडून घेतल्या, ही जी काही थिअरी मांडली जाते ती थोडीशी सस्पिशियस आहे. कारण मी माझ्या मागच्या व्हिडिओतही सांगितलं होतं की शरीरात घुसलेल्या गोळ्या ज्या शरीरातून आरपार निघून गेलेल्या आहेत, काही रुतून बसलेली एक गोळी, तिथे सापडलेल्या पुंगळ्या, मॉरिसने स्वतःवर झाडून घेतलेल्या गोळ्या, यांची टोटल आणि पिस्तुलाची कॅपॅसिटी गोळ्या होल्ड करण्याची, याचा कुठेच ताळमेळ लागत नाही. त्यामुळे हे सगळं संशयास्पद आहे, त्याचा नीट सखोल अभ्यास व्हायला हवा. mehul parikh जो आहे हा या सगळ्या प्रकरणामधला की फॅक्टर आहे, त्याच्याकडे दुर्लक्ष होता कामा नये. तो वेगवेगळ्या थिअरीज, वेगवेगळ्या पद्धतीचे स्टेटमेंट देऊन तो यातून सुटण्याचा प्रयत्न करतोय असंच दिसतंय. आणि ज्या पद्धतीनं बाहेर म्हणजे काही कार्यकर्ते जे घोसाळकरांचे आहेत, काही मॉरिसचे आहेत, हे आपापल्या पद्धतीनं वेगवेगळ्या स्टोरीज सांगतायत आणि मीडिया त्यांना चवीचवीनं दाखवतंय, रंगवून रंगवून दाखवतंय की हा I witness आहे, इसने आंखो देखी. पण जर I witness आहे तर गोळ्या कोणी घातल्या हे अद्यापही गुलदस्त्यात आहे. मेहुलही तिथे हजर होता, तो सांगतो मी नव्हतो. मेहुलने गोळ्या घातल्यात की मॉरिसने गोळ्या घातल्या? गोळ्या घालून मॉरिस पळून गेला होता. जर त्याला सरेंडरच व्हायचं होतं किंवा हे सगळं संपवून त्याला सगळं कायमस्वरूपी हा विषय, हा चॅप्टर क्लोजच करायचा होता, तर त्याने तिथे 2-4 गोळ्या घातल्या त्यांना, अभिषेक घोसाळकरांना. त्याच ठिकाणी त्यांनी स्वतःवरही गोळ्या झाडून घेतल्या असत्या. तो स्वतःवर एक गोळी झाडल्यानंतर डोक्यात माणूस तिथे संपलेला असतो. हा जो काही पॅटर्न आहे, ही थिअरी ही मी काल पण मांडली होती. त्यानंतरही त्याला 2 गोळ्या आपल्यावर झाडून घ्याव्याशा वाटल्या, तेवढ्या गोळ्या त्याच्या बंदुकीत होत्या का?
हा सगळा तांत्रिकदृष्ट्या मांडला जाणारा हा एक फॅक्ट अँड फिगरचा खेळ आहे. त्यातून काय खरं काय खोटं हे बाहेर काढणं पोलिसांचं काम आहे, तपास यंत्रणांचं काम आहे. मला वाटतं सध्या मीडियानेही या फालतू लोकांना, म्हणजे तिथे फुटपाथवर फिरणाऱ्या कुणालाही पकडून तुम्ही घोसाळकरचे कार्यकर्ते होतात का, मग त्या दिवशी काय झालं, मग तो काहीतरी त्याची थिअरी त्याची स्टोरी सांगेल आणि त्यामुळे ही केस बिघडण्याची शक्यता आहे हे लक्षात घ्यायला हवं. त्यामुळे मीडियालाही आता थोडंसं आवर्त घ्या म्हणावं, पोलिसांनी या गोष्टीत लक्ष घालावं. हे जे काही बूमधारी चाय बिस्कुटे तिथे फिरतायत सध्या दहिसरमध्ये, त्या सगळ्यांना हाकलावं आणि प्रामाणिकपणे या घटनेचा शोध घ्यावा. सध्या या घटनेचा फायदा उचलत किंवा या घटनेच्या आडून ज्या पद्धतीनं संजय राऊत आणि त्यांची सगळी जी काही मंडळी आहेत, बार्किंग स्क्वॉड ज्याला आपण म्हणतो, सातत्यानं भोंकण्याचे काम करतायत. हा बार्किंग स्क्वॉड ज्या पद्धतीनं याही गोष्टीला सरकारच्या, गृहमंत्रालयाच्या, गृहमंत्र्यांच्या कामकाजाशी किंवा अपयशाशी जोडू पाहतोय, तर हा जो त्यांच्या हातात जो दिलेला आयता दिवा आहे किंवा हे कोलीत आहे, ते कोलीत ह्या मीडियाच्या या अशा वागण्यामुळे अधिक गहिरं होत जाईल आणि ही केस बिघडण्याची शक्यता आहे. यातला खरा आरोपी किंवा यातला खरा मारेकरी कदाचित या सगळ्या संशयास्पद वातावरणाचा लाभ उचलून, फायदा उचलून यातून सही सलामत सुटण्याची शक्यता आहे. मॉरिसला आपला प्रतिस्पर्धी जर संपवायचा होता तर त्याला संपवल्यानंतर स्वतः जिवंत राहण्याची त्याच्या मनात इच्छा असणारच ना. जर त्याला दहिसर वॉर्ड क्रमांक 1 मधून नगरसेवक बनायचं होतं, त्यासाठी त्याच्या रस्त्यात येणाऱ्या अभिषेक घोसाळकरला संपवायचं होतं, तर त्याच्या पुढे दुसरा अजून एक अडथळा होता, अभिषेकची पत्नी जी माजी नगरसेविका होती. त्याही पुढचा अडथळा होता विनोद घोसाळकर, अभिषेकचे वडील, जे इथले माजी आमदार होते. हे साधं सोपं नाही आहे गणित. एका घरात 3-3 लोकप्रतिनिधी होते, तुम्हाला ऑप्शन्स होते. असं नाही की एकच माणूस आहे तिकडे की ज्याला संपवल्यानंतर हे घराणं संपणार आहे. मॉरिस निव्वळ नगरसेवक पदाच्या लालसेपोटी असं काहीतरी पाऊल उचलेल याबद्दल माझ्या मनात शंका आहे. त्याला राजकीय भवितव्य नव्हतं, कारण त्याच्यावर जो बलात्काराचा आरोप झाला होता, त्याची बायको स्वतः सांगते, तिचा जबाब नीट ऐका, की तो प्रत्येक राजकीय पक्षाच्या दरवाजात जाऊन दरवाजा ठोठावून आला होता, त्याला कुणी उभं केलं नव्हतं, कारण त्याच्यावर बलात्काराचा आरोप होता. त्यामुळे तो डिप्रेस झाला होता आणि या डिप्रेशनमधून त्याने हे पाऊल उचललं असलं तरीही तो समोरच्या आपल्या शत्रूला मारल्यानंतर स्वतःचाही खात्मा करून घेईल, स्वतःलाही संपवेल अशी परिस्थिती नव्हती.
नेमकं काय घडलंय, कुणाच्या मनात किंवा त्याच्या कुणाच्या डोक्यात घुसून त्याच्या डोक्यात काय चाललंय, कुठले विचार घोंगावत आहेत हे शोधणं जितकं कठीण आहे तितकंच कठीण हे प्रकरणही होण्याची शक्यता आहे. या प्रकरणाचा तड लावताना, या प्रकरणाचा तपास करताना या सगळ्या आजूबाजूच्या फॅक्टर्समुळे हा तपास बिघडलाय किंवा भरकटलाय असं होऊ नये म्हणून या कळकळीपोटी हा मी छोटासा व्हिडिओ सादर केला आहे. याची तपास यंत्रणांनी दखल जरूर घ्यावी. मी उपस्थित केलेले मुद्दे तुम्हाला पटतायत का यावर तुमचं मत कमेंट्स करून मला नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबतो, पुन्हा भेटूच. तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा aakar digi9. धन्यवाद, नमस्कार.